हेरवाड-सलगरे मार्गावर अपघाताची मालिका, सार्वजनिक बांधकाम विभागाला छत्रपती ग्रुप निवेदन देणार. महाराष्ट्रातून कर्नाटकला जोडणाऱ्या इतर मार्गापेक्षा हेरवाड-सलगरे हा एकमेव मार्ग सुस्थितीत आहे. त्यामुळे या मार्गावर वर्दळ वाढल्याने गेल्या महिनाभरात दोघांचा अपघाती मृत्यू तर पंधरा जण गंभीर जखमी झाले आहेत. उद्या सोमवारी सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग मिरज व जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना सदर बाब लक्षात आणून देण्यासाठी छत्रपती ग्रुपच्या वतीनं निवेदन देण्यात येणार असल्याचे प्रमोददादा पाटील यांनी सांगितलं.
सदरचा मार्ग सुस्थितीत असल्याने महाराष्ट्र कर्नाटक भागातून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांची पहिली पसंती याच मार्गाला आहे. याशिवाय वेग मर्यादेपेक्षा अतिवेगाने वाहन चालवून अपघाताला निमंत्रण देण्याची नवीनच मालिका सदर ठिकाणी सुरू आहे. ठेकेदारांनी पांढरे पट्टे ओढून देखील इथे कोणत्याही प्रकारचा वेग कमी होताना दिसत नाही. शिवाय रस्ता ओलांडणाऱ्या नागरिकांच्याही जीविताला धोका निर्माण झालाय. सदर रस्त्याची वास्तविक परिस्थितीची पाहणी छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांनी स्वतः जाऊन केली. शिवाय उद्या सोमवारी सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग मिरज व जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना सदर बाब लक्षात आणून देण्यासाठी छत्रपती ग्रुपच्या वतीनं निवेदन देण्यात येणार असल्याचे प्रमोददादा पाटील यांनी सांगितले. यावेळी छत्रपती ग्रुप प्रदेशाध्यक्ष रोहित मलमे, संपर्क प्रमुख संतोष पाटील, शिरोळ तालुका प्रमुख संदीप पवार, मिरज तालुका प्रमुख अमोल पाटील, कोल्हापूर शहर संघटक चेतन चव्हाण, शिरदवाड शाखा प्रमुख प्रमोद बत्ते, करवीर तालुका प्रमुख पंकज पाटील, ऋषिराज कुरणे यांच्यासह सर्व पदाधिकारी बांधव उपस्थित होते.
आता आम्ही काही दैनिक आणि मीडियाच्या माध्यमातून बातम्या लागतायत गेले आठ दहा दिवस झालं की तेरवाड आणि हेरवाडच्या मधला जो हा रोड आहे, सलगरे रोड आहे, या रोडची वर्दळ प्रचंड आहे आणि रोड चांगला आणि नवीन होऊन रुंदीकरण झालेलं असल्यामुळं या रोडवरती ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. परवा एक लाटेचा युवक आणि हेरवाडचा युवक या दोघांचा या रोडवरती एका महिलेचा आणि एका युवकाचा मृत्यू झालेला आहे आणि पंधरा एक महिला किंवा जे प्रवासी आहेत ते या रोडवरती एकदम अत्यंत दुर्घटनाग्रस्त होऊन सिरियस झालेले आहेत. तर या सगळ्या गोष्टी मोडीत निघण्यासाठी म्हणून या रोडला गतिरोधक होणं गरजेचं आहे. प्रशासनाने योग्य ती उपाययोजना केले, पण गतिरोधकच महत्वाचा आहे. गतिरोधक झाल्याशिवाय हा स्पीड जो आहे तो मर्यादित राहणार नाही आणि स्पीड वाढल्यामुळेच ऍक्सिडेंट होतात. त्यामुळे तेरवाड स्टँड ते हेरवाडकडचा रोड जो हा आहे सलगरे रोड, या रोडवरती स्पीड ब्रेकर होणं गरजेचं आहे. आज सुट्टीचा दिवस असल्यामुळं उद्या सोमवारी सकाळी आम्ही मिरज पीडब्ल्यूडी ला निवेदन देतोय की कोणत्याही परिस्थितीत गतिरोधक झाले पाहिजेत आणि जिल्हाधिकारी साहेबांच्या पण निदर्शनास आणून देतोय निवेदन देऊन की गतिरोधक होणं किती गरजेचं आहे. आणि मी त्या प्रेस मीडिया असेल, प्रिंट मीडिया किंवा मीडिया माध्यम असेल, त्यांचा आभार मानतो की त्यांनी हा विषय लोकप्रतिनिधी किंवा समाजसेवकांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी बातम्या केल्या. त्यामुळं आताची सुद्धा ही छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून घेतलेला एक आढावा पाहणी असेल तर याचा सुद्धा दखल त्या सगळ्यांनी घ्यावं ही मी विनंती करतो. कारण का असे मुद्दे शिरोळ तालुक्यामध्ये राहिले नाही पाहिजे, जेणेकरून जे जनतेच्या अडचणीचे आहेत ते मार्गी निघाले पाहिजेत. याच धोरणासाठी आम्ही हा रस्ता पाहणी करण्यासाठी आलो होतो.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.